चाल पोरी, पेटव चूल. चुलीवर ठेव तवा. तव्यावर टाका कांदा. तेल टाका आणि कांद्याला नटू द्या. टाका सुकं खोबरं, धने, फुटाणे, खसखस. हुद्या खरपूस आणि घ्या काढून. खाली उतरान चुलीवर भगोन ठेवा. भगोन्यात वता पाणी. पोरी, आज आपण गावरान अंड्याची भाजी बनवत आहे. पाण्यात मीठ टाका, नंतर अंडे सोडा. जेवढे अंडे खायचे तेवढे अंडे उकडून घ्यायचे. उकडताना अंड फुटू नये म्हणून मीठ टाकतात. असन त्या वावरामध्ये कोथिंबीर तर ती तोडायची नाही तर विकत आणायची. पहिले वाटा अद्रक, लसूण, कोथिंबीर. पोरी, त्या घरी आसन पाटा तर पाट्यावर वाटा, नसन पाटा तर मिक्सर मध्ये दळा. वाटण मात्र बारीक चिरीक वाटा. पोरी, मी म्हटलं होतं सासूबाईला की मी वाटते वाटण. सासूबाई बोलल्या, राहू दे, मीच वाटते. वाटण वाटेपर्यंत अंडे पण उकडले आहे. गोणं खाली उतरान कढई ठेवा. कढईमध्ये टाका तेल. तेल तपते तोपर्यंत वाटणातच हळद, मीठ, मिरची पावडर टाका. आता तेलात टाका वाटण. आता जोपर्यंत मसाल्याला सुटत नाही तेल तोपर्यंत मसाला परतत राहा. मसाला परतला, जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी वता. त्यामध्ये एक कच्चं टमाटर टाका. आता कडू द्या रस्सा गदगद. आता तोपर्यंत तुम्ही अंड्याचे साल्ट काढा. अंड्याचे दोन भाग करा, नाही तर अख्खे राहू द्या, तुमच्या आवडीवर. रस्स्यामध्ये अंडे सोडा आणि पुन्हा रस्सा गदगद कडू द्या. अंड्याच्या रस्स्या संग तुम्हाला चपात्या आवडत असेल तर चपात्या टाका, नाही तर थापा भाकरी, तुमच्या आवडीवर. पोरी, आता ठोक एक लाईक. झाला आता गावरान अंड्याचं कालवण, घ्या खाऊन.